नमस्कार मंडळी, मी Priyanka Ingale Tasty Bite या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम परफेक्ट कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा लेयर्सवाल्या अळूवड्या पारंपारिक पद्धतीने कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरलेला आहे मी, म्हणून तुम्ही व्हिडिओ बिलकुल न स्किप करता शेवटपर्यंत पहा. ही अशी आळूची छान फ्रेश पानं घेतलेली आहेत मी. ही माझ्या अंगणात लावलेल्या आळूची पानं आहेत, तुम्ही बघू शकता. छान स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि याची देठं काढून घ्यायची आहेत आणि पाठीमागे जी जाड शीर दिसते तीही काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता सुरीने असे कट करून घ्यायचे आहेत देठं आणि त्याच्या मागचेही शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा सर्व पानांचे मी देठं कट करून घेते. ह्या देठांमध्ये खूप पौष्टिक असे मूल्यवान घटक पदार्थ असतात जे आपल्या हेल्थसाठी, आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. याची भाजीही बनवतात लोकं, पण मी आता याची भाजी बनवणार नाही आहे. ही पानं अशी सेपरेट घेतलेली आहेत आणि ह्याची देठं काढून टाकलेली आहेत मी. आता अळूवडी बनवण्यासाठी इथं मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात आता 2 चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथं 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यात थोडीशी हळद घालायची आहे आणि हे भाजलेले तीळ आहेत, भाजलेले तीळ मी 1.5 चमचा घातलेला आहे. याने खूप खुसखुशीत आणि खमंग अशी अळूवडी लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो याच्यात पिळून घ्यायचा आहे. लिंबूमुळे काय होतं, घशात खवखव होत नाही आणि अळूवडी खाताना आपल्याला अजिबात घशात अडकल्यासारखी होत नाही, त्याच्यासाठी लिंबू पिळायचा आहे. आणि इथं थोडासा ओवा घेतलेला आहे मी, तो हातावर असा क्रश करून टाकायचा आहे, जेणेकरून ओव्याचा स्वाद खूप छान येतो आणि अळूवडी आपल्या पोटालाही बाधत नाही. तुम्ही बघू शकता. आता याच्यात आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपलं हे तांदळाचं पीठ आहे, हे 2 चमचे घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे अळूवडी आपली एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व पीठ हे. त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आता मिक्स करून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला थोडं पाणी घातलेलं आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. चमच्याच्या साहाय्याने असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. टोटल मला इथं 1 कप पाणी लागलेलं आहे, 1 कपला थोडंसं कमी लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यात वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि ते छान मिक्स करायचं आहे.
छान असं मिक्स केल्यानंतर आता आपण पानाला पीठ लावून घेणार आहोत. ह्या वड्या थापून घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठी पान असं पलटी करून ठेवायचं आहे. पानाच्या मागच्या साईडला पीठ लावायचं आहे. हे हाताने पीठ लावून घेते मी, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चमच्यानेही लावू शकता, पण हाताने पटपट लावून होतं म्हणून मी हाताने लावते. असं छान सगळीकडे पीठ पसरून घ्यायचं आहे आणि पानावर छान पीठ लावायचं आहे. एकदम जाडही लावायचं नाही आणि एकदम पातळही लावायचं नाही. तुम्ही बघू शकता मी इथं 2 ते 3 प्रकारे अळू वडी लावायची मी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. आता हे दुसरं पान घेतलेलं आहे, ते उलटं ठेवायचं आहे, म्हणजे टोक वरच्या साईडला करायचं आहे याचं, आणि छान ह्याच्यावरही पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं छान पीठ पसरून घ्यायचं आहे आणि वडी आपली छान थापून घ्यायची आहे. आणि आता याचा आपण रोल बनवणार आहोत. वरची जी टोकं आहेत पानाची ती फोल्ड करून घ्यायची आहेत आणि याचा रोल बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता याचा असा छान रोल बनवून घेतलेला आहे मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 3-4 पानांचाही रोल बनवू शकता, जेणेकरून लेयर्स जास्त येतात. मी इथं 2 पानांचा रोल बनवलेला आहे. आता हे दुसरं अळूचं पान घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता यालाही पीठ छान लावून घ्यायचं आहे. हे दुसऱ्या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला. याच्यावरती सेम तसंच पान ठेवून घ्यायचं आहे आणि त्यालाही छान पीठ लावून घ्यायचं आहे. छान मी दोन्ही पानांना इथं पीठ लावून घेतलेलं आहे. आता याचा रोल बनवायचा आहे. छान असा याचा रोल बनवलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि हे ताटाचं खालचं पीठ पुसून बाजूला काढायचं आहे. आणि त्याच्यावर आता मी तिसऱ्या टाईपने बनवून दाखवणार आहे तुम्हाला. म्हणजे याच्यावरती मी 3 ते 4 पानं त्याचा लेअर लावणार आहे, जेणेकरून जास्त मोठी आपली आळूची सुरळी होते आणि त्याला जास्त लेयर्स येतात. सर्व आळूच्या वडीचे रोल बनवून घेतलेले आहेत मी. शेवटी ही 2 छोटी पानं राहिलेली, त्याला आता पीठ लावून घेते मी. तुम्ही बघू शकता छान असं याला पीठ लावून घ्यायचं आहे.
ह्याच्यावरती दुसरं पान ठेवायचं आहे आणि त्यालाही छान पीठ असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असं पीठ लावून झालेलं आहे आणि आपलं पीठही पूर्ण संपलेलं आहे. याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, 10 ते 15 पानं असतील तर त्याला 2 कप पीठ लागतं चण्याच्या डाळीचं. इथं सर्व रोल्स बनवून घेतलेले आहेत मी आणि स्टीमरही ठेवलेलं आहे गॅसवर. छान पाणी उकळलेलं आहे. आता मी स्टीमरमध्ये ह्या वड्या ठेवून घेते सगळ्या. तुम्ही बघू शकता संपूर्ण वड्या मी या स्टीमरमध्ये ठेवलेल्या आहेत आणि ह्या स्टीमर आपण आता गॅसवरती ठेवणार आहोत आणि 10 ते 15 मिनटं आपण ह्याला स्टीम करून घ्यायचं आहे वडीला. 15 मिनटं सफिशियंट आहेत. वडी आपली छान शिजते 15 मिनटात. तुम्ही बघू शकता 15 मिनिटांना आपण स्टीमर खोलून आता बघूया. छान अशी आपली वडी शिजलेली आहे. बोट लावून बघायचं, त्याचं पान थोडंसं साईडला झालं की समजून जायचं आपली वडी शिजलेली आहे. पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच कट करायचं आहे. मी इथं वडी पूर्ण थंड करून घेतलेली आहे. गरम गरम वडी तुम्ही कट केली तर त्याचा चुरा होण्याची शक्यता असते, ती छान व्यवस्थित कट होत नाही, म्हणून वड्या पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतरच कट करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मी इथं छान वड्या कट करून घेत आहे. मी इथं दोन्ही रोलच्या वड्या आता कट केलेल्या आहेत या आणि बाकीचे सगळ्या वड्या अशाच कट करून घेणार आहे. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. याच्यात आता सर्व वड्या अशा सेपरेट सेपरेट पसरून घ्यायच्या आहेत. एकावर एक दाट अशा टाकायच्या नाहीत, अशा सुट्ट्या सुट्ट्याच पसरून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान भाजल्या जातात त्या. असं वरून थोडंसं तेल घालते मी आता आणि छान भाजून घ्यायच्या आहेत. एकदम कुरकुरीत अशा क्रिस्पी होतात. आता 5 मिनिटांनं पलटी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खालच्या साईडनं वडी आपली छान भाजलेली आहे. आता दुसऱ्या साईडनेही आपण भाजून घ्यायची आहे. त्याच्यासाठी असं फोकच्या साह्याने मी पलटी करून घेतलेलं आहे. छान अशा आपल्या वड्या भाजलेल्या आहेत दोन्ही साईडनं, तुम्ही बघू शकता. आता या वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान अशा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आता या वड्या. तुम्ही बघू शकता छान अशा क्रिस्पी कुरकुरीत होतात. तुम्ही डीप फ्राय केल्या तरीही चालेल. आता याच तेलात मी राहिलेल्या दुसऱ्या वड्याही घालून घेते आणि छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं जास्त तेल घातलं की छान अशा कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात वड्या. छान अशा पसरून घ्यायच्या आहेत, तुम्ही बघू शकता. छान पसरून घेतले की कुरकुरीत छान होतात. वरून आता मी थोडंसं तेल घालते याच्यावरती, म्हणजे वरच्या साईडनेही छान वड्या भाजल्या जातात. आणि अशा मध्ये मध्ये थोड्याशा हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते एकसारख्या छान भाजल्या जातात. आता पलटी करून घेऊया 5 मिनिटांनी, म्हणजे दोन्ही साईडने छान कुरकुरीत अशा भाजल्या जातात.
छान अशा कुरकुरीत क्रिस्पी अशा आपल्या वड्या भाजून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी थोड्या थोड्या यातल्या वड्या काढून घेते. ज्या भाजलेल्या छान अशा वाटतात त्या अगोदर काढून घ्यायच्या आहेत. छान अशा आता सर्व वड्या काढून घ्यायच्या आहेत. सर्व वड्या आपल्या छान भाजलेल्या आहेत, त्याचा रंग बघू शकता तुम्ही. याच्यातलं तेल निथळून घ्यायचं आहे. छान अशा सर्व अळूवड्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि क्रिस्पी अळूवड्या आपल्या इथं रेडी आहेत आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी होतात. आजची ही अळूवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.